काय राजू भाऊ, एवढ्या गोष्टी तुम्ही एवढं लांबत नेलं विनाकारण कोर्ट गेट, काही फायदा नाही बरं. निवड पैशाची बरबादी आहे बरं तुमची. या शहराचे नामांकित वकील आमच्याकडून आहे, तुम्ही काय लढू शकता आमच्या विरोधात? अहो, शहराचे नामांकित वकील तुमच्या बाजूने आहे म्हणून तुम्ही केस जिंकाल या गलत फहमीत राहू नका बरं तुम्ही. कारण कोर्टाचा निकाल हा वकिलाच्या पोजवरून नाही तर सत्याच्या बाजूने लागत असते. आमची बाजू जर सत्य असेल तर निकाल आमच्याच बाजूने लागेल. ठीक आहे, पाहू ना, समजेलच कोर्टात गेल्यावर.
ऑर्डर, ऑर्डर. केस की कार्रवाई शुरू की जाए.
My Lord, फिरियादी ने जो मेरे मुवक्किल पर इल्जाम लगाए हैं वो बेबुनियाद झूठे हैं. ये मेरे मुवक्किल को बदनाम करने की कोशिश कर रहे हैं.
ऑब्जेक्शन my Lord, वकील साहब अपने मुवक्किल को बचाने की कोशिश कर रहे हैं, क्योंकि सच और झूठ का फैसला तो सबूतों के आधार पर किया जाता है, इसलिए मुझे मेरे सबूत पेश करने की अनुमति दी जाए.
अनुमति है.
मिस्टर सुनील, आपको क्यों लगता है कि डॉक्टर खादोड़े ने आपको फंसाया है, ये आप पूरी तरह से जज साहब को बताइए. जज साहब, मेरे पिताजी को हार्ट अटैक आने के कारण बारह दिन पहले मेरे पिताजी को हम डॉक्टर खादोड़े के यहाँ पे लेके आए. फिर चेकअप, टेस्ट, सब सर्जरी करने के बाद डॉक्टर खादोड़े बोले कि आपके पिताजी को बड़ा झटका आने के कारण उनको वो होश में नहीं है. उनकी तबीयत तो नॉर्मल है, लेकिन उनको होश में आने तक आईसीयू में रखना पड़ेगा. और पिताजी को बचाने के लिए मैंने भी उनको कहा कि कितना भी पैसा लगने दो, लेकिन मेरे पिताजी को होश में लाओ. फिर उस दिन से लेकर आज तक मेरे पिताजी पर अनेक टेस्ट हुए, अनेक जांच हुई, उसकी रिपोर्ट मैंने अदालत में पेश की है. मेरे पिताजी आईसीयू में होने के कारण वो ना तो हमें मिलने देते थे, ना उनके पास जाने देते थे, इसलिए हम सिर्फ पैसा भर के चले जाते थे. ऐसा करते करते आज तक हमने डॉक्टर खादोड़े को सत्रह लाख रुपए दिए. उनको जब भी पूछता था तो वो कहते थे कि तुम्हारे पिताजी के तबीयत में सुधार हो रहा है, उनकी तबीयत अभी ठीक होने को है. आज भी मैंने उनको पूछा कि मेरे पिताजी की तबीयत कैसी है, तो उन्होंने कहा कि पहले से बहुत बेहतर है. उनका इलाज तो जारी था और वो ये भी कहते थे कि मेरे पिताजी की तबीयत अच्छी हो रही है, लेकिन वो हमको मिलने नहीं देते थे या फिर उनके रूम में जाने नहीं देते थे. फिर हमारे गांव वाले ने हमें पिताजी के बारे में सच्ची बात कही.
इसलिए हमको उन पर शक हुआ, इसलिए हमने उनको कहा कि अब हमारे पास पैसा नहीं है, हम इनको लेकर सरकारी अस्पताल में चले जाएंगे। तब वो पहले तो मना कर रहे थे, फिर बाद में मान गए और फिर थोड़ी देर बाद ही वो आकर कहने लगे कि तुम्हारे पिताजी को दूसरा अटैक का झटका आया और उसमें वो मर गए। इसलिए मैं दावे के साथ कह सकता हूँ कि उन्होंने हमको फंसाया है।
वकील साहब, फिरियादी जो आपके मुवक्किल के बारे में कह रहे हैं, क्या वो सही है?
हाँ, सही है जज साहब, लेकिन मैं फिरियादी को कुछ प्रश्न पूछने की अनुमति चाहता हूँ।
अनुमति है।
मिस्टर सुनील, मैं आपको जो प्रश्न पूछूंगा उसका सिर्फ आप हाँ या ना में जवाब दीजिए।
ठीक है, पूछिए।
आप मुझे बताइए, क्या किसी पेशेंट को हॉस्पिटल में भर्ती होने के बाद हार्ट अटैक आ सकता है या नहीं?
हाँ, दवाखाने में आने के बाद भी आ सकता है।
पॉइंट नोट किया जाए मिलॉर्ड। मेरा दूसरा सवाल, आप इतने पढ़े लिखे हैं तो आपको तो मालूम ही होगा कि हार्ट अटैक आने के बाद दस या पंद्रह मिनट में भी किसी इंसान की मौत हो सकती है। ये सही है या गलत?
सही है, लेकिन
आप सिर्फ हाँ या ना में जवाब दीजिए। हार्ट अटैक आने के बाद दस या पंद्रह मिनट में इंसान की मौत हो सकती है, हाँ या ना?
हाँ, हो सकती है।
ठीक है, आप अपनी जगह पे जाके बैठ सकते हैं। लॉर्ड, फिरियादी के कहने से अगर ये हो सकता है तो फिरियादी ने जो हमारे मुवक्किल पर इल्जाम लगाया है वो बेवजह है, वो झूठा है।
वकील साहब, सिर्फ इनके कहने पर हम डॉक्टर खादोड़े को दोषी नहीं कह सकते। अगर आपके पास कोई ठोस सबूत हो तो पेश कीजिए।
ठीक है जज साहब, मैं दूसरा सबूत पेश करने के लिए डॉक्टर रस्तोगी को कटघरे में बुलाने की अनुमति चाहता हूँ।
अनुमति है।
डॉक्टर रस्तोगी हाजिर हो।
डॉक्टर साहब, आप मुझे बताइए, अगर इंसान होश में ना हो तो उनके बाल और नाखून बढ़ते रहते हैं या नहीं?
ये सच है कि अगर इंसान कोमा में भी हो या बेहोशी की हालत में हो तो उनके बाल और नाखून बढ़ना शुरू रहते हैं।
तो फिर मेरे मुवक्किल के पिताजी दस बारह दिन से इनके हॉस्पिटल में बेहोश की हालत में थे, आईसीयू में थे, तो उनकी दाढ़ी थोड़ी सी बढ़नी चाहिए या नहीं?
हाँ, थोड़ी ना थोड़ी तो दाढ़ी बढ़नी चाहिए।
डॉक्टर रस्तोगी की बात को नोट किया जाए मिलॉर्ड, क्योंकि हमारे पेशेंट को जब एडमिट किया गया था उस दिन उनकी दाढ़ी की गई थी और उस दिन से लेकर आज तक उनकी दाढ़ी वैसी की वैसी थी, थोड़े ही बाल नहीं बढ़े थे।
डॉक्टर साहब, आप मुझे बताइए, अगर अगर किसी इंसान में अगर शक्ति कम हो, फिर वो बेहोशी की हालत में हो, उसके शरीर में किसी चीज की मात्रा कम हो, तो क्या उसकी दाढ़ी नहीं बढ़ेगी? ऐसा हो नहीं सकता?
क्या हंड्रेड परसेंट इंसान के दाढ़ी और नाखून बढ़ने चाहिए?
कैसा है ना, निन्यानवे परसेंट इंसान के नाखून और दाढ़ी ये बढ़ने चाहिए। अगर इंसान होश में भी ना हो, बेहोशी की हालत में हो, फिर भी उसके नाखून और बाल बढ़ने चाहिए। लेकिन एक परसेंट ऐसा है कि अगर कस, किसी मात्रा में, ज्यादा से ज्यादा मात्रा में उसकी इंसान में किसी चीज की कमी हो तो उसकी दाढ़ी नहीं बढ़ेगी। ऐसे एक परसेंट हो सकता है।
डॉक्टर साहब की बात को नोट किया जाए मिलॉर्ड। उनके कहने से सौ में से एक आधे आदमी को ऐसा हो सकता है कि जिनके बाल नहीं बढ़ेंगे, तो क्या वो ऐसा एक आदमी मेरे मुवक्किल का पेशेंट नहीं हो सकता क्या?
का हो? याला म्हणते भाऊ वकील, आमचा वकीलच फास्ट आहे ना. काय चालू देते त्याचं, त्याचा एक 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 गवा आण म्हणा, किती काय सगळ्या गवाले ते खारीज करून टाकते.
ठीक है डॉक्टर साहब, आप जा सकते हैं.
वकील साहब, अब तक जो आपने सबूत पेश किए हैं उसमें से एक भी सबूत ठोस नहीं है. क्या आपके पास और कोई सबूत है और कोई गवाह है?
जज साहब, इस केस का अहम सबूत है फॉरेंसिक रिपोर्ट. उत्तम पाटिल के बॉडी की रिपोर्ट पांडे साहब लेकर आने ही वाले हैं. तब तक के लिए मैं समय की मांग करता हूँ.
जज साहब, वकील साहब मेरे मुवक्किल के खिलाफ अब तक कोई भी ठोस सबूत पेश नहीं कर पाए, इसलिए फॉरेंसिक रिपोर्ट की बात कहकर वो कोर्ट का समय बर्बाद कर रहे हैं. इसलिए मैं कोर्ट को गुजारिश करता हूँ कि इस केस को यही खारिज करके मेरे मुवक्किल को बाइज्जत बरी किया जाए.
झालं, लागला निकाल आपल्या बाजूनं. याले म्हटलं होतं ना भाऊ, कोर्टात येऊ नका म्हणून, वकील आहे आमचा फास्ट. जज साहब, वकील साहब कह रहे हैं कि अपना वक्त बर्बाद होगा, लेकिन उन्हें ये पता नहीं है कि फॉरेंसिक रिपोर्ट कोई मामूली रिपोर्ट नहीं है, ये एक ठोस सबूत है. अगर ऐसे ठोस सबूत पेश होने से सच और झूठ का फैसला हो सकता है तो इसके लिए अदालत को कुछ वक्त देने में क्या हर्ज है?
ठीक है, आपकी बात भी सही है कि फॉरेंसिक रिपोर्ट एक अहम सबूत है, लेकिन अदालत के भी कुछ नियम हैं. इसकी वजह से हम सिर्फ तुमको आधे घंटे का वक्त दे सकते हैं. आधे घंटे के बाद अगर आपका आपकी रिपोर्ट अगर पेश ना हुई तो मैं फैसला सुना दूंगा.
ठीक है, thank you जज साहब. जज साहब, फॉरेंसिक रिपोर्ट आपके मेज पर हाजिर है.
फॉरेंसिक रिपोर्ट के अनुसार उत्तम पाटिल की मौत दस फरवरी को हुई है, जिससे यह साबित होता है कि डॉक्टर खातोड़े ने उनके परिवार को फंसाया है. पेशेंट मरने के बाद भी उन पर नाना टेस्ट करने के बहाने से उनके परिवार से पैसे उन्होंने लिए हैं. लिहाजा ये अदालत डॉक्टर खादोड़े को दोषी करार देते हुए अदालत का लंच टाइम होने के कारण इसका फैसला दोपहर को सुनाया जाएगा. कोर्ट is जज.
नमस्कार जज साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला.
मी डॉक्टर खादोडे, ओळखलं का?
हा, ओळखलं ओळखलं. ते आता केस चालू आहे तेच ना? झाला आता त्याचा निकाल आहे ना आता दुपारच्या ह्याच्यात. निकाल तर तुमच्या विरोधात आहे.
हो, त्याच बाबतीत मी तुम्हाला बोलायला आलो होतो. पहा बा, काही होत असेल तर आम्ही देऊ, तुम्ही म्हणसाल ते.
एवढी फॉरेन्सिकची रिपोर्ट असताना सुद्धा मी जर याच्याकडून निकाल दिला तर नाही का माझी नोकरी जायची. कसं आहे ना डॉक्टर साहेब, हे फॉरेन्सिकची रिपोर्ट आलेली आहे, त्या रिपोर्टला आपण हे करता येत नाही ना. त्याच्यावर सरळ सरळ लिहिलेलं आहे की त्यांचा मृत्यू दहा फेब्रुवारीला झालेला आहे आणि तुम्ही सांगितलं की आता काल झाला म्हणून. मग एवढा फरक म्हटल्यावर ते नाही हे होऊ शकत ना. एक तर प्रायव्हेट इकडल्या कोणत्या डॉक्टरची जर रिपोर्ट असती तर आपण काहीतरी त्यात पर्याय काढता आला असता, पण आता हे गव्हर्नमेंटच्या फॉरेन्सिक लॅबची म्हटल्यावर काही बोलता येत नाही त्याच्यात.
तरी पण निकालामध्ये काय आपल्याला जेल होईल का काय, कसं काय होईल?
निकालामध्ये म्हणजे तुम्ही हे जे केलेली आहे हे मोठी फसवणूक झालेली आहे, कारण दहा बारा दिवस तुम्ही आयसीयू मध्ये कुठे एका मृत व्य- व्यक्तीला ठेवणं आणि तो जिवंत आहे म्हणून सांगणं म्हणजे ही मोठी फसवणूक झालेली आहे. त्यामुळे तुमची डिग्री तर जप्त होणारच आहे, पण तुमच्या दवाखान्याला सुद्धा शील लागू शकते. एक तर पेशंटच्या नातेवाईकाची मुख्यमंत्र्यापर्यंत ओळख आहे, त्यामुळे कसं आहे माहिती का, याच्यामध्ये आम्हाला फेरबदल करता येत नाही. याच्यात जास्तीत जास्त तुमचं नुकसान होणार आहे.
तरी पण काही एखादा उपाय असेल तर सांगा ना, आम्ही तुम्हाला बा काहीतरी देऊ.
कसं आहे, नियमाने मी तर काही याच्यात फेरबदल करू शकत नाही, पण आता तुम्ही म्हणताच काय, आता थोडी मदत करतो म्हटल्यावर काही ना काहीतरी तुमच्या विचार विचार करायलाच पाहिजे आम्हाला. ह्याच्यावर आता एक उपाय आहे, तुम्ही फिर्यादीला भेटा आणि त्यांना विनवणी करा की केस मागं घ्या म्हणून. त्यांनी जर केस मागे घेतली तर मग अं, यातून तुम्ही सुटू शकता. वाटल्यास मी त्यांना हॉलमध्ये बोलावून घेतो, तुम्ही त्यांना बोलून पहा.
बरं ठीक आहे ना, तुम्ही पण त्यांना सांगा समजावून, म्हणजे जरा लवकर ते मानतील. ठीक आहे, आपण काय द्यायचं ते देऊन टाकू त्याला वाटल्यास. ठीक आहे, बोलवा.
पहा, कोर्टाचा टाइम व्हायच्या आधी दोघांमध्ये जर काही कॉम्प्रोमाइज होत असेल तर करून घ्या.
पहा सुनील भाऊ, तुमच्या वडिलांना आम्ही काही मारलं वगैरे काही नाही, कारण तुमचे वडील जे आहे जे दवाखान्यात ॲडमिट व्हायला आले तेव्हाच ते मरण पावलेले होते. फक्त आम्ही काय केलं माहिती आहे का, पैसे जास्त तुमच्याकडून काढण्यासाठी म्हणून आम्ही त्यांना जिवंत आहे म्हणून सांगितलं. बघा बा, आता आमच्या ज्या चुकी झाली बा, आम्ही मान्य करतो आमची चुकी झाली म्हणून. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की तुमचे वडील आ, त्या दिवशीच मरण पावले होते, पण आम्ही खोटी ट्रीटमेंट करून आतापर्यंत तुमच्याकडून पैसे करून अ, काढून घेतले. पण आता काय याच्यावर काहीतरी आम्ही तुमचे पैसे परत द्यायला तयार आहोत, वरतून आणखी काय पैसे द्यायचे ते सांगा बा. एरी आता या कोर्टात काही जर निर्णय लागला तरी काय, आता तुमचे वडील तर गेले, आता ते तर काय आपल्या हाती नाही आहे, ते तर काही परत येणार नाही आहे. म्हणून आता तुम्हीच आता काय विचार करा याच्यावर.
डॉक्टर साहेब असे कसे म्हणता तुम्ही? हो आमचे वडील येणार नाही परत, पण तुम्ही किती मोठी फसवणूक केली आमची. आमचीच नाही तर अशा किती जणांना तुम्ही फसवणूक केली असेल. हा किती जणांना तुम्ही हे करता. आता आम्हाला माहित पडलं म्हणून आम्ही हे याच्यावर हे केलं, पण असे कित्येक जण असेल की त्यांची तुम्ही फसवणूक केली असेल. नाही तशी फसवणूक वगैरे आम्ही कोणाची करत नाही. पण आता कसं आहे माहिती आहे का, आता एवढ्या मागी मागीच्या आम्ही ते मशिनरी आणल्या, हे आणल्या, तर काय थोडं खर्च पाणी आता त्यासाठी म्हणून मग एखाद्या वेळेस होते आमच्याकडून चुकी अशी. हो तुम्ही जे मा-, मागीच्या मशिनरी आणल्या ते बरोबर आहे, आम्हाला मान्य आहे. मग त्यासाठी तुम्ही पाच हजार दहा हजार बिल जास्त काढा ना, पेशंटला चांगलं करा, पाच हजार बिल जास्त घ्या त्यांच्याकडून. पण अशा मेलेल्या पेशंटला तुम्ही जिवंत आहे म्हणून त्याच्याकडून पैसे काढून घेत असाल ते ही योग्य नाही ना. बाबा सुनील भाऊ आमच्याकडून एक चुकी झाली हो, आता अशी चुकी आम्ही परत कधीच करणार नाही, कधीच करणार नाही बा अशी चूक. बघा बघा एकदा एवढे एवढ्या वेळ एवढ्या वेळ फक्त माफ करा हो, मी पाया पडतो तुमच्या, पाया पडतो तुम्हाला, तुमच्या बाबाची शपथ आहे, खरंच एवढा वेळ माफ करा. काय तुम्ही बाबाची शपथ दिली? कारण आमच्या बाबाचा स्वभाव होता की किती काही गुन्हेगार असो किंवा कोणताही व्यक्ती किती काही गु- गुन्हा करो, त्याला एकदा चान्स देत होते, त्याला एक सुधारण्याचा मौका देत होते, असा त्यांचा स्वभाव होता. आणि तशीच शिकवण त्यांनी आम्हाला दिली, आणि म्हणून मग मी तुम्हाला एक चान्स देतो, तुम्हाला माफ करतो, पण एक अट आहे माझी. सांगा ना बा, सांगा काय अट आहे ते सांगा. तुमचे पैसे मी सगळे परत देतो, किती पैसे द्यायचे ते तुम्ही सांगा फक्त. हाच तर तुमचा स्वभाव तुम्ही सोडून द्या पहिले, कारण कोणत्या गोष्टीमध्ये तुम्ही पैसा पैसा करता, पैसा पैसा करा सोडून द्या, आम्हाला पैसा नको. आमची दुसरी अट आहे. दुसरी कोणती अट आहे बा याची? काय याच्या बाबाला जिवंत करून मागते? दुसरी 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 म्हणजे काय काय अट आहे तुमची? दुसरी अट म्हणजे अशी आहे की कसं आहे माहितीये का, तुम्ही लय लोकांना लुबाडलेला आहे, तुम्ही रडण्याचा सोंग करता, पण तो तुमचा स्वभाव जाईलच असा आम्हाला विश्वास नाही आहे. म्हणून आमची अट अशी आहे की तुमच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट ऍडमिट झाल्यानंतर किंवा इलाजाच्या दरम्यान त्या व्यक्तीची जर मृत्यू झाला, त्या व्यक्ती जर मरण पावला, तर त्याचं सर्व बिल तुम्ही माफ केलं पाहिजे आणि त्या व्यक्तीला पुढच्या कार्यासाठी वीस ते पंचवीस हजार रुपये देऊ केले पाहिजे. नाही हो, असं असं जर प- प्रत्येक मरणाऱ्या व्यक्तीचं जर बिल माफ केलं तर आम्ही तर आम्हा आम्हा आमचं सगळं नुकसान होत राहील. तुम्ही दुसरं दुसरं काही सांगा ना बाबा, किती पैसे देऊ ते सांगा, ते देतो ना आम्ही. पैसे तर आम्हाला नको आहे, आम्ही तर तुम्हाला माफही करणार नव्हतो, पण तुम्ही वडिलाचं नाव घेतलं म्हणून वडिलाच्या खातीर तुम्हाला एक चान्स देणार आहोत. आणि तुम्हाला हे अट जर मान्य असेल तर ठीक, नसेल तर मग निकाल जे होणार आहे ते होऊ द्या.
हो खादोडे साहेब, काय त्याची अट आहे ते मान्य करून घ्या आणि जाऊ द्या. कारण काय माहिती आहे का, हो तुमचे जर सगळे जर जे मेलेल्या पेशंटचं जर बिल जरी माफ झालं तर जाऊ द्या ना, तेवढं नुकसान होऊ द्या ना, बाकीच्या पेशंटचं तर बिल येईल ना तुम्हाला. आणि जर हे जर अट तुम्ही मान्य नाही केली तर तुमच्या हॉस्पिटलला लॉक लागल आणि तुमचं सगळी डिग्री गिग्री सगळं जाईल. मग कुठे जासाल तुम्ही? हा, वावरात सोयाबीन सोंगायला जासाल का का गव्हाला पाणी द्यायला जासाल? सोयाबीन हरभरा सोंगता येते का तुम्हाला?
हो वकील साहेब, इकडे तर राजो एसीच्या गाडीतून बाहेर निघालं तर लगे घाम येते, आणि ते तुम्ही म्हणता वावरात. नाही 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 बाबा.
ठीक आहे, मग मान्य आहे म्हणून टाका द्यायले.
राजू आता आमचं नुकसान होईल लय, पण जाऊ द्या बा, तुम्ही म्हणता ते ठीक आहे बा, मान्य आहे आम्हाला.
नुसतंच मान्य नाही तर तुम्ही तो तसा करारपत्र आम्हाला लिहून द्या. हे करारपत्र तुम्ही जज साहेबाच्या याच्या सगळ्याच्या समोर आणि सगळ्याच्या साक्षरीने ते पूर्ण करा. ठीक आहे जज साहेब, हा आमचा करारनामा की आमच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटच्या दरम्यान कोण्याही व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर त्याचं सर्व बिल माफ होईल आणि त्यांना आम्ही एकवीस हजार रुपये पुढच्या कार्यासाठी बक्षीस देऊ.
बरं ठीक आहे, मग या अटीनुसार तुमचं कार्य चालू द्या. आता यांनी ही केस मागे घेतलेली आहे, त्यामुळे ही केस इथंच संपलेली आहे असा हा निकाल जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता तुम्ही आपापल्या घरी जाऊ शकता.
सुनील, खादोडे राजा बारकच तोंड करून गेला, पण तू ते करारनामा लिहून घेतला ते आम्हाला समजलं नाही की बा त्याच्या हॉस्पिटलमध्ये जर कोणी मरण पावला तर त्याचं बिल माफ व्हावं, म्हणजे ते पैसे द्यायला तयार होता, तो पैसे न घेता ते करारनामा कसा काय केला?
कसं आहे ना काका, त्याला माफ करण्याचं एकच कारण की आपल्या वडिलाचा स्वभाव कसा होता की प्रत्येकाला एक चान्स देण्याचा, म्हणून आपण त्यांना एक चान्स दिला. त्याच्याकडून पैसे न घेता हा करारनामा का केला आपण? कारण त्यानं आपल्याला जे पैसे दिले असते ते तर बाकीच्या बिलात ते काढू शकला असता, पण या करारनाम्यामुळे काय होते माहितीये का, त्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर तो व्यक्ती जर मरण पावला तर त्याचं बिल माफ होणार आहे, म्हणून तो काय करणार की त्या व्यक्तीला पुरेपूर वाचवण्याचा प्रयत्न करणार. किंवा योगायोग एखादा व्यक्ती जर मरण पावला तर तो खोटं सांगून ऑक्सिजनवर दोन तीन दिवस त्याला भरती करून ठेवणार नाही, कारण त्याला माहित असणार की या व्यक्तीचं बिल आपल्याला भेटणार नाही, म्हणून त्याला तो आपल्या वडिलाला जसं त्यांनी अं, खोटं सांगून जिवंत आहे म्हणून ऑक्सिजनवर ठेवलं तसं तो ठेवून घेणार नाही.
हो रे, एक नंबर निर्णय घेतला राजा तो, बरोबर आहे तुझा निर्णय. मला तर वाटते सरकारनं सगळ्याच हॉस्पिटलकडून असा करारनामा लिहून घ्यायला पाहिजे, जेणेकरून या डॉक्टरचे पैसे उकळण्याचे हे धंदे बंद होतील. बघा मंडळी, असा जो सुनीलनं निर्णय घेतला तो योग्य आहे की नाही आहे ते तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा. आणि एक महत्वाची सूचना आहे की हा जो व्हिडिओ आहे हा कुण्याही पेशाला खोटं ठरवण्याचा किंवा कुणाला बदनाम करण्याचा असा आमचा उद्देश नाही आहे. पण कसं आहे ना मंडळी, प्रत्येक पेशामध्ये अनेक लोक इमानदार असतात, पण काही टक्का दोन टक्के लोक असे असतात की ते पैशाच्या लोभापायी आपल्या पेशेलाही काळीमा फासणारं असं ते कृत्य करत असतात. म्हणून अशा लोकांना तर आपण बदलू शकत नाही, पण आपण सतर्क राहणं हे गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि इतरांनाही माहिती होण्यासाठी हा जास्तीत जास्त शेअर करा. मंडळी, व्हिडिओचा विषय लांबल्यामुळे आपण कमेंटर लोकांची नावं पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही कमेंट करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.